मित्रांनो, आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा आणि समीर दोघेही पोलीस स्टेशनमध्ये येतात. खरं तर रात्री आता मकरंदने आणि सीमाने तक्रार केल्यामुळे बाबूला पोलीस घेऊन गेलेले असतात आणि बाबूला भेटण्यासाठीच आता ते दोघेही पोलीस स्टेशनमध्ये येतात. तेथे आल्यानंतर आता पोलीस विचारतात, काय तक्रार आहे तुमची? तेव्हा आधार वर्डमध्ये रात्री तुम्ही आला होतात ना तिथे एका चोराला पकडायला, त्याला आम्हाला भेटायचंय असं आता समीर म्हणतो. त्यावेळी आता तो चोर नव्हता असंही शुभा म्हणते. मग आता असं कसं बोलू शकताय तुम्ही, असं आता पोलीस विचारू लागतात. त्यावेळी आता समीर म्हणतो, पण आहे का तो आत्ता इथे, आम्हाला त्याला भेटायचंय जरा. त्यावेळी शुभा म्हणते, अरे आडेवेडे नको ना घेऊ, डायरेक्ट सरळ मुद्द्याला हात घाल की आम्हाला तक्रार मागे घ्यायची आहे म्हणून. त्यावेळी समीर म्हणतो, आम्ही तक्रार मागे घेऊ शकतो का? तेव्हा पोलीस म्हणतात, असं कशी तक्रार मागे घेऊ शकतो, म्हणजे काही कायदा आहे की नाही तुम्हाला माहीत? समीर म्हणतो, हो माहीत आहे. मग रात्री आमच्या इथे चोरी झाली नव्हती, तो फक्त त्या उद्देशाने आला असेल आम्हाला असं वाटतंय, असं समीर म्हणतो. त्यावेळी आम्ही वेळेत पोहोचलो म्हणून त्याने चोरी केली नाही आणि तो धोका टळला असं आता पोलीस म्हणतात. त्यावेळी समीर म्हणतो, तसं नाही आहे, आम्हाला खरंच तक्रार मागे घ्यायची आहे, तुम्ही त्याला सोडा. मग आता पुढे काही झालं तर जबाबदारी कोण घेणार असं आता पोलीस विचारतात. आम्ही त्याला सोडू पण पुढचं काय? त्यावेळी समीर म्हणतो की आम्ही घेतो जबाबदारी त्याची. शुभासुद्धा म्हणते, हो घेतो आम्ही जबाबदारी. त्यावेळी आता तो बाबू एकदा कधी बाहेर येतोय असं शुभाला होत असतं. तर पोलीस हवालदारांना सांगतात की त्या रात्री पकडलेल्या चोराला बाहेर घेऊन या. मग शुभा आणि समीर त्याचा वेट करू लागतात. तिकडे सीमाच्या डोक्यातून काही नवीन घराचं खूळ जात नाही. ती आता पुन्हा घमंडेकडे येते, म्हणते की नारडा सरांबरोबर एकदा तुम्ही बोलणं करून घ्या. त्यावेळी घमंडे म्हणतात की आमचा एवढा ऑलरेडी अपमान झालाय आणि तुम्ही आता म्हणताय की सरांबरोबर पुन्हा एकदा मीटिंग करायची, हे कसं शक्य आहे? तेव्हा घमंडे म्हणतात, तुमच्या सासऱ्यांनी सरळ सरळ अहो आमचा अपमान केलाय, सरळ सरळ आम्हाला घराबाहेर काढले, असं कुठे असतं का? अहो आम्ही काय असे रस्त्यावरचे भिकारी आहोत का, तुम्हीच सांगा ना. मग आता सीमा म्हणते, अहो तसं नाही आहे, जरा माफ करा आम्हाला पण, आणि तुम्हाला बाहेर काढलं त्यांची माफी मागायची म्हणून तर मला नारडा सरांना भेटायचं आहे ना. आता घमंडे म्हणतात, तुम्ही ते सगळं काही विसरा, चुकीचं काम असं करायला नको होतं मॅडम तुम्ही. त्यावेळी सीमा आता अगदी हतबल होते आणि म्हणते, प्लीज तुम्ही पण असं करू नका ना. त्यावेळी सीमा म्हणते, हे पहा फक्त एक मीटिंग मला करून द्या त्यांच्याशी, आणि ऐका ना घमंडे साहेब, हे प्रपोजल तुम्ही आणलं होतं ना, मग अशी माघार घेऊ नका.
त्यावेळी घमंडे आता मुद्दामहून सीमाला तेथेच थांबवून घेतात, आडेवेडे घेत असतात आणि म्हणतात, हे पहा नारडा सर तुम्हाला भेटतील असं मला वाटत नाही, कारण जेवढा मोठा त्यांचा बिझनेस आहे ना तेवढा मोठाच त्यांचा इगोसुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. सीमा म्हणते की तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करा ना, अगदी माझ्यासाठी एकदाच. तेव्हा घमंडे म्हणतात की तुम्ही जर एवढी रिक्वेस्ट करताय ना तर मी ट्राय करतो एकदा. तेव्हा ती thank you असं म्हणते. मग घमंडे म्हणतात प्लीज thank you वगैरे एवढ्यात काही म्हणू नका, कारण मी तुम्हाला गॅरंटीच देत नाही आहे. तेव्हा घमंडे साहेब असं काय करताय हो तुम्ही, असं करू नका ना प्लीज, असं आता सीमा म्हणते. तेव्हा ते म्हणतात की बघतो ना मी, जातो आतमध्ये. दुसरीकडे हवालदार आता बाबूला बाहेर घेऊन येतात आणि समोर तो आता शुभा आणि समीरला पाहतो आणि खूपच खुश होतो. त्यावेळी आता पोलीस विचारतात, अहो तुमचा हा डिसिजन खरंच बरोबर आहे ना, म्हणजे पुन्हा असा आमच्याकडे तक्रार घेऊन येणार नाही ना की चोराला तुम्ही सोडलत आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा चोरी झाली आमच्या घरात. मग आता शुभा म्हणते नाही, माझा डिसिजन अगदी फायनल आहे. तेव्हा पोलीस म्हणतात बरं इकडे या आणि इथे सही करा बरं. मग आता शुभाला धक्का बसतो, ती विचारते काय मी सही करायची आहे? त्यावेळी पोलीस म्हणतात हो तुम्हीच सही करायची आहे. आता तिच्यासमोर प्रश्न उभा राहतो, मी सही तरी कशी करू, कारण सही करण्यासाठी तिचा हात थरथर कापत असतो आणि यशवंतराव शेजारी असेल तरच तिला सही करता येते, हे फक्त तिलाच माहीत असतं. मग आता समीर हा त्याच्या आईकडे म्हणजे शुभाकडे पाहतच राहतो, कारण जेव्हा शुभा आता सही करण्यासाठी पेन हातात घेते ना तेव्हा तिचे हात असे थरथर थरथर कापू लागतात आणि तो शुभाकडे पाहू लागतो. ती आता त्या पेनाकडे पाहतच राहते, सही कशी करावी ना हे सुद्धा तिला तिचं कळत नाही. तेव्हा ती आता समीरला म्हणते बाळा तूच सही करणार आहे, प्लीज बाळा तू कर सही. तेव्हा समीर म्हणतो मी करू का सही? मग आता पोलीस म्हणतात हो चालेल ना, का नाही, असं म्हणून ते समीरला सही करायला सांगतात. तेव्हा समीर आता पटकन सही करतो. तर आता शुभा मात्र आपली घामच पुसत राहते, कारण तिला काहीच कळत नसतं कशी सही करावी. आता समीरने सही केल्यामुळे बाबू आता सुटतो. तेव्हा पोलीस त्याला म्हणतात बाबू आता जर पुन्हा भेटला ना सोडणार नाही. तेव्हा तो आता ठीक आहे असं म्हणतो. कडे सीमा आता घमंडेच्या अगदी हातापाया पडून नारडा बिल्डर बरोबर पुन्हा एकदा भेट घडवून आणते आणि म्हणते की नारडा सर अहो मला माफ करा, त्या दिवशी ना जरा घोळ झाला, त्यांना काही एवढी पूर्वकल्पना नव्हती ना, म्हणून ते तुमच्या माणसांना काही पण बोलले, मला माफ करा. पण तेव्हा तुम्ही माफी मागून काय उपयोग, तुमचा तो म्हातारा सासरा काही पण माझ्या माणसांना बोलला हे मी कसं सहन करू, असं नारडा बिल्डर मोठ्या तोऱ्यातच म्हणतो. आणि हे पहा तुम्ही अगोदर त्यांना पूर्वकल्पना न देता माझ्या माणसांचा अपमान केलात, हे काही मला सहन झालं नाही आणि त्यामुळे मी तुमच्याशी आता कोणतीही डील करू शकत नाही, तुमचा प्लॉट तो तसाच राहू द्यात.
तेव्हा ती आता म्हणते, हो असं का करताय तुम्ही, प्लीज समजून घ्या ना जरा. मग आता नारडा बिल्डर म्हणतात, मी का समजून घेऊ, मी नाही समजून घेऊ शकत हो. त्यावेळी सीमा म्हणते, प्लीज विश्वास ठेवा माझ्यावर, पुन्हा असं नाही होणार. मग आता नारडा बिल्डर म्हणतात, अहो माझ्यापेक्षा तर फायदा जरा जास्त तुमचाच आहे. तेव्हा सीमाच्या तोंडाला पाणी सुटतं आणि ती विचारते म्हणजे? त्यानंतर आता तो तिच्यासमोर एक ऑफर ठेवतो आणि म्हणतो, मी तुमच्या त्या टॉवरमध्ये ना पंचवीस माळ्यांची बिल्डिंग बनवणार आहे, त्याशिवाय त्याच्यामध्ये जॉगिंग, स्विमिंग आणि दोन टेरेस, त्याचबरोबर दोन गाड्यांची पार्किंग आणि त्याचबरोबर पाच कोटी रुपये तुमचे असतील आणि दोन बाल्कनीसुद्धा असतील आणि एक फ्लोअर पूर्णपणे तुमचा असेल, अशी ऑफर आता नारडा बिल्डर देतो. तेव्हा आता सीमाला खूपच आनंद होतो, पण ती तसा चेहऱ्यावर तसा दाखवत नाही, कारण तीही जरा हुशारच असते. मग नंतर आता नारडा बिल्डर तिला चांगले स्वप्न दाखवतो, तेव्हा तिला मनातून एवढा आनंद होत असतो ना, ती आता एका क्षणी शांत बसते. मग आता तुम्हाला ही ऑफर मान्य असेल तरच हो म्हणा. आता टॉप फ्लोअरवर बसून तुम्हाला मस्तपैकी बाल्कनीमध्ये बसून चहा प्यायचा आहे आणि आजूबाजूचा परिसर निहाळायचा आहे, अख्ख्या मुंबईला पाहायचं आहे. तुमचं ते जुनाट जे घर आहे ना त्याच्या अंगणात बसून आजूबाजूच्या ज्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत त्याकडे पाहायचं आहे. हे आता तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. दुसरीकडे यशवंतराव आता गार्डनिंग करत असतात आणि ते स्वीटीला म्हणतात, तुळशीच्या झाडाजवळ जो स्प्रे आहे ना तो घेऊन ये बरं स्वीटी. मग आता मराठीतून जेव्हा ते बोलतात तेव्हा स्वीटी पटकन घेऊन येते. मग यशवंतराव हसतात आणि म्हणतात, अगं तुला मराठी आता कळायला लागले गं बऱ्यापैकी. मग आता ती म्हणते, हो मला बोलता येत नाही पण मला समजतंय हा मराठी. त्यावेळी आता याचा वेगळाच का स्मेल येतोय असं स्वीटी विचारते त्या स्प्रेचा. मग आता यशवंतराव म्हणतात, अगं ते पेस्टिसाइज आहे, कारण त्यामुळे काय होतं, अशी झाडांवर असणारी कीड आहे ना कीड, ती मरून जाते बघ. स्वीटी आता ते पाहतच राहते. तर यशवंतराव आता छान प्रकारे गार्डनिंग करत असतात. तेवढ्यातच मितू आता तेथे येते आणि म्हणते, काय बाबा आज खूपच खुश, आज गार्डनिंग सुरू आहे वाटतं. मग आता ते म्हणतात, हो ना बाळा, अगं तुझ्या आईची आज्ञा झाडांकडे बघा म्हटली, मग काय बघतोय मी झाडांकडे आता. मितू आता स्वीटीला विचारते, काय गं स्वीटी, तुझा इंटरव्ह्यू झाला की नाही अजून? मग आता स्वीटी म्हणते, नाही तो पोस्टपोन झाला. त्यावेळी मितू म्हणते, खरंच का पोस्टपोन झाला तुझा हा इंटरव्ह्यू? मग आता ती म्हणते, हो पोस्टपोनच झालाय. त्यावेळी आता तू अशी काय तिला विचारतेस ग असं यशवंतराव मितूला विचारतात. आता यशवंतराव म्हणतात, तिला काही विचारू नको, खरंच पोस्टपोन झालं असेल. मितू म्हणते, बाबा तुमचा तिच्यावर एवढा विश्वास आहे का? अहो अशा मुलींना खोटं बोलूनसुद्धा घरी येतात. त्यावेळी आपल्या मकरंदला ती खोटं बिटं काहीही सांगून त्याच्याबरोबर आली असेल इकडे पळून.
मग आता स्वीटीला हे बोलणं जरा समजतं. मग आता यशवंतराव म्हणतात, तिला मराठी समजतंय, जरा हळू बोल, तिला वाईट वाटेल. त्यावेळी ती म्हणते, नाही समजत हो तिला मराठी काही. मग आता स्वीटी म्हणते, हो मला समजते थोडं थोडं मराठी, फक्त बोलता येत नाही. मग आता मितू एकदम शांत होऊन जाते. यशवंतराव म्हणतात की तुला सांगितलं होतं ना तिला मराठी समजते, तिच्याबद्दल असं काही वाईट साईड बोलू नकोस म्हणू म्हणून. त्यावेळी स्वीटी आता लगेच आतमध्ये जाते, कारण तिला खूप वाईट वाटलेलं असतं. मग आता मितू म्हणते, बाबा अहो मला खरंच माहीत नव्हतं तिला मराठी समजते म्हणून, मला काही स्वप्न पडलं आहे का? पण मी असं बोलले तर कुठे काय बिघडलं, मी खरंच बोलले ना. तेव्हा यशवंतराव म्हणतात, तू अशी तोंडाचा पट्टा सुरू करते ना, कुणाला कसं वाटेल याचंही तुला भान नसतं कधी. त्यावेळी मी तू म्हणते, राहू दे तू बाबा, मी अशा मुलींना ना चांगली ओळखून आहे, अशा गोड गोड बोलतात, घरात घुसतात आणि त्यांचं आपलं काहीतरी असतं सुरू. तुम्हाला नाही माहीत अजून, जगाची ओळख नाही आहे तुम्हाला, मी फिरते ना बाहेर, मला चांगलं माहीत आहे. त्यावेळी यशवंतराव म्हणतात, पुन्हा तेच, अगं स्वीटी अशी मुलगी नाही आहे, ती खरंच खूप गुणी मुलगी आहे. इकडे आता स्वीटी ही खूप घाबरलेली असते आणि ती मकरंदकडे येते आणि त्याला म्हणते, मकरंद मी आत्ताच्या आत्ता घरातील सर्वांना सत्य सांगणार आहे की आपलं लग्न झाले, माझा ना जीव अक्षरशः इथे आता घुसमटायला लागलाय. त्यावेळी आता तो म्हणतो, काय झालं, तू एवढी का घाबरली आहेस? मग आता स्वीटी म्हणते, कसं आहे ना, मला खरंच इथे राहण्यास खूप त्रासदायक होतं आहे आता, सर्वजण असे प्रश्नावर प्रश्न विचारतायत. तुला सांगू का एक, अरे तुला माहीत नसेल परंतु ताई ना आत्ता म्हणत होती की ह्या मुलींना असं खोटं बोलतात आणि इकडे अशा पळून येतात त्यांच्या गावावरून. त्यावेळी तो म्हणतो, हो माझ्याबरोबर पळून तर आली आहे तू. तेव्हा ती म्हणते, मकरंद प्लीज. मग आता तो हसतो आणि म्हणतो, अगं खरं आहे ना ते मी बोलतोय आणि तू टेन्शन घेऊ नको, होईल काहीतरी. बघ थोड्या वेळात मी बाहेर पडतोय, त्यामुळे तूसुद्धा माझ्याबरोबर चल, घरच्यांना सांग की तुझा इंटरव्ह्यू आहे. ती म्हणते, अरे परत खोटं बोलू का मी, कारण इंटरव्ह्यूला जायचं असं मी सांगितलंच नाही आहे घरामध्ये, मी असं सांगितलं आहे की माझा इंटरव्ह्यू पोस्टपोन झाला आहे आणि घरातील सर्वजण आता काय म्हणतील की अचानक कसा इंटरव्ह्यू, मग काय उत्तर देऊ मकरंद मी? तेव्हा तो म्हणतो, दे काहीतरी उत्तर, काही हरकत नाही, होईल काहीतरी, तू फक्त माझ्याबरोबर चल, आता मी बाहेर चाललो आहे ना, असं आपण दोघेही किती दिवस झाले बाहेर फिरलेलो नाही आहे आणि मी तुला माझी मुंबई दाखवतो, चल बघ आमची मुंबई किती सुंदर आहे बघायला, खूप ठिकाणं आहे तिथे बघायला. पण तिचा आता काहीच मूड नसतो. ही मकरंद तिला समजावतो आणि म्हणतो, हे बघ दोन तासामध्ये माझासुद्धा अमेरिकेच्या एका कंपनीबरोबर इंटरव्ह्यू आहे, मग आपण दोघेही कायमची अमेरिकेला निघून जाऊ, मी तिथे सेटल्ड होईल, चालेल ना? त्यावेळी आता ती म्हणते, हो रे होशील तू सेटल, पण आपलं इथे आजचं काय सांगायचं. मग आता तो म्हणतो की सांगूयात काहीतरी, तुझा इंटरव्ह्यू वगैरे आहे म्हणून आणि मी तुला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जातोय. तेव्हा ती आता ठीक आहे असं म्हणते म्हणते की माझं मंगळसूत्र दे ना प्लीज. तो म्हणतो घालणार नाही ना मंगळसूत्र? ती म्हणते नाही, बाहेर गेल्यानंतर घालेन. तेव्हा तो आता ठीक आहे असं म्हणतो आणि तिच्या हातात ते मंगळसूत्र देतो. तेव्हा ती आता खूपच खुश होते आणि हातात मंगळसूत्र घेते व बाहेर जाते. मग त्यानंतर आता मकरंदच्या जीवात जीव येतो की काहीतरी कारण मिळाले बाहेर जायला आम्हाला दोघांना, निमित्ताने स्वीटीला मुंबई तरी दाखवता येईल असा मकरंदचा हेतू असतो. दुसरीकडे बाबू आता शुभाबरोबर बाहेर येतो आणि तेथे आल्यानंतर तो आता शुभाकडे पाहतसुद्धा नाही, खाली मान घालून उभा राहतो. मग आता शुभा म्हणते की काय रे, असा खाली मान का घालून उभा राहिलास? तेव्हा तो काहीच बोलत नाही, त्याच्या डोळ्यात पाणी असतं. मग आता त्याला पोलिसांनी खरंच खूप मारलेलं असतं आणि त्याला त्याचा त्रास होत असतो. आता ती त्याच्या गालाला हात लावते, तो म्हणतो खूप दुखतंय माई. मग आता लगेच शुभा त्याचा कानच पिळते आणि म्हणते हे बघ, आमच्या घरातल्यांनी सर्वांनी तुला चोर म्हटलं ना तरीही मी म्हणणार नाही, कारण तुझ्या चेहऱ्यावरून असं वाटत नाही बाळा तू चोर आहेस म्हणून. पण यापुढे जर समजलं ना तू चोरी केली आहे कुठे तर मी तुला अजिबात सोडणार नाही, सगळ्यांपेक्षा डेंजर आहे हा मी. हे बघ, एकदाच माफ करते फक्त. तेव्हा तो म्हणतो माई अहो रात्री तुम्ही तुमच्या घरचं जेवण खाऊ घातलंय मला, माझी भूक भागवली तुम्ही, मी ते कसं विसरेन सांगा बरं. तेव्हा शुभा म्हणते की हे बघ, ज्या हाताने खाऊ घातलं ना त्याच हातांनी तुला रट्टे मारायची वेळ आणू नको, एवढं कर फक्त. आणि तुझ्यावर मी विश्वास ठेवलाय, त्यामुळे त्या विश्वासाला जागणं फक्त तुझं आणि तुझं काम आहे. मग आता तो म्हणतो ठीक आहे माई, मी तुझा विश्वास कधीही तोडणार नाही असं म्हणून आता तो तिच्यासमोर हात जोडतो. त्यानंतर शुभा आता तिच्या पाकिटात पाहते तर पैसे कमी असतात. मग आता ती समीरला म्हणते पैसे दे. तेव्हा समीर आता पाचशे रुपये शुभाला देतो. शुभा ते पैसे घेते आणि लगेच बाबूला देते. तेव्हा बाबू ते पैसे घेण्यासाठी नकार देतो. मग आता ती म्हणते हे बघ, आता अजिबात इथून पुढे चोरी करायची नाही, तुला खायला प्यायला हे पैसे ठेव आणि नोकरी मिळेपर्यंत हे पैसे पुरव आता. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो आणि तिला पुन्हा म्हणतो की माई खूप आभार तुमचे, तुम्हीच मला योग्य दिशा दाखवलीत आणि चोरी करण्याचा इथून पुढे जरी मनात विचार आला ना, तुमचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येईल, त्यामुळे मी इथून पुढे कधीही चोरी करणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा असं म्हणून तो आता माईसमोर हात जोडतो आणि म्हणतो तुम्हीच मला योग्य दिशा दाखवलीत, मी तुमचा आदर्श समोर ठेवेन आणि चांगलं काम शोधेन आणि ते काम करेन, पण चोरी करणार नाही. तेव्हा माई आणि समीर कौतुकाने आता त्याच्याकडे पाहतात, कारण एका चोराला बदलण्याची सुद्धा ताकद शुभामध्ये आहे हे समीरला आता समजतं. बाबू हा आता जायला निघतो आणि शुभाचा आशीर्वाद घेतो, पण त्याची पावलं तिथून निघत नसतात, कारण तो आता खरं तर तिच्यामुळेच बदललेला असतो. त्यानंतर बाबू आता समीरचे सुद्धा आभार मानतो आणि त्याच्याही पाया पडतो. तेव्हा समीर म्हणतो अरे बाळा, माझ्या कुठे पाया पडतोस तू?
त्यानंतर बाबू आता त्या दोघांचा निरोप घेऊन तिथून जायला निघतो. त्यावेळी आता शुभा म्हणते, समीर हे माझं काही चुकलं तर नाही ना? मग आता तो म्हणतो, चुकलं नाही, पण खिचडीमध्ये एक वाटेकरी वाढला असं म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा शुभा गोड हसते आणि मग नंतर समीर म्हणतो, आई अगं पण त्याने सगळी खिचडी संपवली गं, मी तर त्याच्याकडे बघतच राहिलो. त्यावेळी शुभा म्हणते, त्याला भूकच लागली होती तेवढी. पुढे आता समीर म्हणतो, आई कसं आहे ना, अगं त्या खिचडीमध्ये वाटेकरी वाढू देत, परंतु तो चोर आहे हे तू विसरली, त्याची भूक तुला दिसली, त्याचं काम नाही तुला दिसलं. तेव्हा ती म्हणते की आपल्या दोघांचं हे सिक्रेट आहे हा, कुणाला सांगू नको की आपण इकडे पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. तेव्हा तो म्हणतो, नाही सांगणार, लहानपणापासून आपण असंच तर करत आलोय, दोघांचीही सिक्रेट आपण कुणालाच सांगत नाही. तेव्हा शुभा आता हसते आणि दोघेही एकमेकांकडे पाहत आता घरी जायला निघतात. तर दुसरीकडे आता सीमाने अगदी डील फायनलच केलेली असते नारडा बिल्डर बरोबर. मग त्यानंतर घमंडे तिला त्याच्या ऑफिसमध्ये घेऊन जातो आणि म्हणतो की हे पहा, चला आपण प्रोसेस आता सुरुवात करूयात. त्यावेळी ती म्हणते, हो ठीक आहे, तुम्ही प्रोसेसला सुरुवात करा, बाकीचं मी पाहते. मग आता ते म्हणतात, तुम्ही ओरिजिनल पेपर घेऊन आला असाल ना प्लॉटचे? त्यावेळी सीमा म्हणते, ओरिजिनल पेपर मी नाही आणले तो ओरिजिनल पेपर, पण तुम्ही प्रोसेस तर सुरू करा, माझ्याकडे झेरॉक्स आहेत ना. तेव्हा घमंडे म्हणतात की झेरॉक्स चालेल हो, परंतु आपल्याला आता वेगळ्या वळणावर जायचं आहे, म्हणजे आता तुम्हाला तुमचा प्लॉट विकायचा आहे आम्हाला म्हटल्यावर ओरिजिनल पेपर नकोत का, आमच्या नावे करून घ्यायला नको का तो प्लॉट? तेव्हा ती म्हणते, हो ते ठीक आहे, परंतु तुम्ही प्रोसेस सुरू करा, मी तुम्हाला ओरिजिनल पेपर देते नंतर. तेव्हा ते आता ठीक आहे असं म्हणतात आणि विचारतात, चला मग तुम्हाला पाच लाखाचा चेक आम्ही देणार आहोत, तो चेक कुणाच्या नावाने काढायचा, तुमच्या मिस्टरांच्या की तुमच्या सासऱ्यांच्या? त्यावेळी तिला आता धक्का बसतो. ती म्हणते, काय तुम्ही हे काय बोलताय, तुम्हाला कळतं का? अहो हा चेक कोणाच्या नावाने काढायचा म्हणजे असं विचारू नका, मी डील करते ना तुमच्याबरोबर म्हटल्यावर चेकसुद्धा माझ्याच नावाने तुम्ही काढायला हवा ना. सीमा समीर किल्लेदार या नावाने तुम्ही चेक काढा असं म्हटल्याबरोबरच आता घमंडे हा तिच्याकडे पाहतच राहतो. त्याला माहीत असते ही ना बाई खूप लालची आहे आणि हिला बरोबर आपण आता आपल्या जाळ्यामध्ये अडकवलंय. तेव्हा ओरिजिनल पेपरचा आता तुम्ही लवकरात लवकर बघा, म्हणजे पुढची प्रोसेस आपल्याला सुरू करता येईल असं घमंडे म्हणतात. सीमा आता ठीक आहे असं म्हणते. तर दुसरीकडे शुभा आता किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यातच आता अगदी जड पावलांनी तेथे मकरंद आणि स्वीटी हे दोघेही येतात आणि ते तिथे आल्यानंतर आता त्या दोघांनाही कसं विचारावं ना शुभाला बाहेर जायचं हे कळतच नाही. मग आता स्वीटीने छान असा ड्रेससुद्धा घातलेला असतो. मकरंद म्हणतो छान दिसतीये, पण ती आता घाबरलेली असते. तेव्हा शुभाला आता मकरंद हिम्मत करून म्हणतो, आई ऐक ना अगं, मग आता तू कुठे बाहेर निघाला आहेस का आणि स्वीटीसुद्धा, असं शुभा विचारते.
तेव्हा आता स्वीटी घाबरतच सांगते की सकाळी मेसेज आलाय आणि मला म इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. त्यावेळी तिला आता धक्का बसतो. मग आता मकरंद म्हणतो, हो ना अगं आई, सकाळी अचानक हिला मेसेज आला की इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे म्हणून. त्यावेळी आता तू सुद्धा हिच्याबरोबर चाललास का असं शुभा विचारते. मग आता तो म्हणतो, हो तिला मुंबईचं काही माहीत नाही ना, मग मला घेऊन जावंच लागेल ना गं तिला, आता मदत करायला नको काय. मग आता शुभा म्हणते, हो रे बाळा, तरीही तू. मग आता स्वीटी म्हणते, हो तो सुद्धा येतोय माझ्याबरोबर. त्यानंतर आता ती म्हणते, अरे पण माझी काहीच तयारी झाली नाही, नाश्ता वगैरे मी काहीच केला नाही आहे, मी पटकन नाश्ता बनवते. तेव्हा तो म्हणतो, आई अगं जायच्या वेळी अशी अतिघाई करू नको ना, आम्ही खातो ना बाहेर काहीतरी. आता शुभाला जरा धक्काच बसतो. ती विचारते, काय तुम्ही दोघेजण जाणार खायला बाहेर? मग आता तो म्हणतो, हो काय हरकत आहे, आम्ही फ्रेंड आहोत ना, कलिग आहोत. त्यावेळी आता स्वीटीला हे खोटं बोलणं खरंच खूप वाईट वाटत असतं. शुभा त्या दोघांकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता स्वीटीचा इंटरव्ह्यू असतो तेव्हा शुभा आता तिचं औक्षण करते. मग आता स्वीटीला खूप वाईट वाटतं. ती आता त्यानंतर म्हणते की तुझ्या घरचे ना सर्वजण खूप छान आहेत, खूप चांगले आहेत, स्वीट आहेत, आपण सर्वांना सांगूयात ना आपल्या रिलेशनबद्दल, असं म्हणून ती आता रडत असते. त्याचवेळी दुसरीकडे मात्र तर दुसरीकडे आता यशवंतराव हे शुभाला पेढा भरवतात, मुळे खूप खुश होते. तेव्हा यशवंतराव विचारतात, एवढ्या ना तेवढ्या कारणाने तू किती खुश होते ग? तेव्हा ती म्हणते, आनंद असा रोज थोडा थोडा आपण अशा प्रत्येक कृतीतून व्यक्त केला ना तर तो आयुष्यभर पुरतो. तेव्हा ते कौतुकाने तिच्याकडे पाहतात. तर सीमा आता तेथे येते आणि शुभाला विचारते की अहो ते सोलनकर आहेत ना आई, त्यांच्या घरासमोर पेस्ट कंट्रोलची गाडी उभी आहे, कारण तुम्हाला माहिती आहे का वाळवी लागली त्यांच्या घराला, महत्त्वाच्या कागदपत्रांना ती वाळवी लागली, तेव्हा आपली महत्त्वाची कागदपत्र कुठे आहे तो, असं ती आता शुभाला विचारते. तेव्हा शुभा आता तिच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.